सर्वात महत्त्वाचे म्हणजे आगामी चोवीस तासांचा ताजा हवामान अंदाज या ठिकाणी आपण देणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, आवडल्यास लाईक नक्की करा. सध्या जर बघितलं तर सॅटेलाईट इमेजच्या माध्यमातून आपण हवामान अंदाजाचं प्रिडिक्शन बघणार आहोत. सध्या जर बघितलं तर राज्यामध्ये ढगाळ वातावरण पाहायला मिळत आहे. राज्याच्या विविध भागामध्ये जे आता आपल्याला ढगाळ परिस्थिती पाहायला मिळत आहे. काल लातूर आणि परभणीच्या एक दोन भागामध्ये हलका ते मध्यम पाऊस झालेला होता. त्याचप्रमाणे इकडं किनारपट्टीवर सुद्धा कोल्हापूरच्या दरम्यान, साताऱ्याच्या दरम्यान, त्याचप्रमाणे इकडं रत्नागिरी सिंधुदुर्गाच्या दरम्यान एक दोन भागांमध्ये पाऊस झालेला होता. आगामी दोन दिवस पावसाची स्थिती कशी असेल ते बघूयात. बऱ्याच ठिकाणी जे आहे या ठिकाणी वातावरणात बदल पाहायला मिळत आहे आणि किनारपट्टीवर खास करून मुंबई या ठिकाणी तुम्ही बघू शकता महाराष्ट्राच्या नकाशामध्ये या ठिकाणी तुम्हाला मी मार्क करून दाखवतो. मुंबई, यानंतर रत्नागिरी सिंधुदुर्ग, यानंतर सातारा, सांगली, याच त्याचप्रमाणे धाराशिव या भागामध्ये बघा पावसाचे ढग थोडे आहेत, म्हणजे त्या भागात थोडासा पाऊस जो आहे नक्कीच पडू शकतो. बाकीच्या ठिकाणी पाऊस कमी असेल.